बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी महाराष्ट्र एकीकरण समिती गेली 69 वर्ष संघर्ष करत आहे. 2004 सालापासून सीमा प्रश्नाची याचिका सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. या प्रश्नावर महाराष्ट्र शासनानं अधिक सक्रिय व्हावं या मागणीसाठी आज मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं बेळगाव ते Kolhapur असा लाँग मार्च काढला. समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देत सीमा प्रश्नाच्या सोडवणुकीला गती मिळण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात संयुक्त बैठक आयोजित करण्याची मागणी समितीनं केली.
महाराष्ट्र कर्नाटक सीमाप्रश्नाच्या सोडवणुकीसाठी गेली 69 वर्ष मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समिती आणि मराठी बांधव संघर्ष करतायत. सन 2004 पासून या प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. मात्र कर्नाटकच्या तुलनेत महाराष्ट्र शासन आणि वकील यांच्यामध्ये उदासीनता असल्याचं दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर एकीकरण समितीचे निमंत्रक मनोहर किणीकर, प्रकाश मरगाळे यांच्या नेतृत्वाखाली आज हुतात्मा दिनी बेळगाव ते Kolhapur असा लाँग मार्च काढण्यात आला. त्यामध्ये सीमा बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आला. या ठिकाणी धरणं आंदोलन आणि सर्वपक्षीय सभा झाली. ठिय्या आंदोलनात सहभागी होऊन खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी आंदोलनाला पाठबळ दिलं. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी परिसर दणाणून सोडला.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? सुटलाच पाहिजे, सुटलाच पाहिजे, सुटलाच पाहिजे, सुटलाच पाहिजे, सुटलाच पाहिजे, सुटलाच पाहिजे.
सीमा प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी केंद्र आणि राज्य सरकारनं प्रयत्नांची गती वाढवावी, तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात संयुक्त बैठक आयोजित करावी अशी मागणी सर्वच प्रमुख वक्त्यांनी केली.
आज आमचा प्रश्न निर्माण होऊन 69 वर्ष व्हायला आली, परंतु त्या दृष्टीनं या 69 वर्षामध्ये आम्ही वेगवेगळी आंदोलनं केली, वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करून महाराष्ट्रात सामील होण्याची इच्छा व्यक्त केली, पण केंद्र सरकारनं हा प्रश्न सोडवला नाही आहे. त्यामुळे आम्हाला प्रश्न पडतो की आपल्या भारत देशामध्ये खरोखर लोकशाही आहे का, आणि लोकशाही असेल तर ते आम्हाला का लागू नये?
यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. शिष्टमंडळात खासदार श्रीमंत शाहू महाराज, वसंतराव मुळीक, आमदार जयंत आसगावकर, मनोहर किणीकर, विजय देवणे, MG Patil यांच्यासह मान्यवरांचा समावेश होता.